आज आहे संडे आणि आज काय स्पेशल केले बघूया. तर हा आहे घरात बनवलेला चिकनचा वडापाव. काय झालं होतं, रविवार असल्यामुळं कंटाळा आला होता आणि कामं करून पण खूप दमायला झालं होतं. तर घरच्यांनी सांगितले की आज चिकनचा वडापाव बनवूया. तर चला आपण चिकन आणूया. तो चलो, तर रविवारी गेलो आमच्या स्पेशल दुकानातनं छानपैकी चिकन घेतलं आणि त्याला आधीच सांगून ठेवलेलं की मला हाडं नको. मग तो म्हणायला लागला हाडं नसेल तर शंभर रुपये लागणार. तर म्हणलं अरे मी रोज येतो तुझ्यात, त्यामुळं तू मला स्वस्त मध्ये द्यायला पाहिजे. आणि मग त्यानं छानपैकी असं चिकन कट करून दिलं आणि घरात चिकनचा वडापाव बनवला. तर पावसुद्धा बेकरीतून आणला होता आणि पाव एकदम ताजा आणि फ्रेश असतो आमच्या इथं. तर हा बघा किती छान स्पायसी झालेला आहे. ह्याच्यामध्ये सॉस टाकलेला आहे आणि हा चिकनचा वडापाव आपण आज मस्तपैकी गटम गटम करणार आहे. तर बघूया पाव बरोबर काय काय घेतले. तर हा आहे टोमॅटो सॉस आणि खाली मी ठेवलेला आहे ग्रीन कलरचा सॉस. हा हा मॅगीचा सॉस आहे. तर आज बेत वडापाव खाण्यावर आहे. तर चला मंडळी, तुमच्या घरात पण कसा वडापाव बनवतात ती रेसिपी मला सांगा, कारण की वडापाव हा खूप तेलकट असतो आणि त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण भरपूर असतं. मला जास्त आवडत नाही, पण मी थोडंसंच खातो, जास्त खायला बघत नाही मी तेलकट. तर ह्याच्यामध्ये सॉस टाकलेला आहे आणि हे जे भजी आहेत छोटी छोटी, ती भजी मी कुरुम कुरुम करून खाणार आहे. आणि हे आहे ग्रीन सॉस, जे हिरवी चटणी असते, आणि ही हिरवी चटणी आणि चिकन वडापाव असं दोन मिक्स करून खायचं आहे. तर चला आज टेस्ट करून बघूया की वडापाव कसा झालेला आहे. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की घरात चिकन वडापाव कसा बनतो. काही गोष्टी मला सुचत नाहीत, मग मी मी असंच बोललो जातो. वाव, काय यम्मी झालेला आहे वडापाव.